विधान परिषदेच्या अकोला, वाशिम, बुलढाणा या स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघांमध्ये मतदान पार पडले. मात्र या मतदान प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात काळाबाजार झाल्याच्या चर्चेला कारंजा शहरात उधाण आले आहे. सविस्तर वृत्त असे की निवडणुकांमध्ये आजकाल बाजारा वाटप प्रक्रिया आम झालेली दिसते. मात्र सर्वसामान्य जनता ज्या विश्वासाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सदस्यांना म्हणजेच जसे की नगर परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य या सदस्यांना मोठ्या विश्वासाने आपल्या गावाचा विकास करण्यासाठी, आपल्या शहराचा विकास करण्यासाठी निवडून देते. मात्र हे सदस्य फक्त पैशासाठी विधान परिषद सारख्या निवडणुकांमध्ये मतदान करतात. यावेळी जनतेमध्ये मात्र चर्चेला उधाण आल्याशिवाय राहत नाही. असलाच काही प्रकार दहा डिसेंबर रोजी झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये झाल्याची चर्चा शहरात चालू आहे. कारंजा शहरात सुरू असलेल्या चर्चेनुसार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सदस्यांना नऊ डिसेंबरच्या मध्यरात्री अकोला येथून एका उमेदवाराचे चार लक्ष रुपयाचे पाकिट आल्याची चर्चा जनतेसमोर सकाळपासून जोर धरून होती. एवढंच नव्हे तर या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सदस्यांना दुसऱ्या पाकिटचे सुद्धा डोहाळे लागलेले आहेत अशी सुद्धा कुजबूज शहरात होती. म्हणजेच अकोला येथून येणाऱ्या दुसऱ्या उमेदवाराच्या पाकिटची वाट सुद्धा हे सदस्य बघत होते व त्यांचे डोहाळे पूर्ण सुद्धा झाले. ते म्हणजे असे की कारंजा येथील काही सेठ लोकांनी मध्यस्थी करून अकोला येथील दुसऱ्या उमेदवाराने दोन लक्ष रुपयाचे पाकिट सदस्यांना दिले. उरलेले दोन लक्ष उमेदवार निवडून आल्यावर देऊ अशी ग्वाही मध्यस्थीने सदस्यांना दिली व त्यानंतरच हे सदस्य मतदान केंद्रावर मतदानासाठी गेले असे सुद्धा या चर्चेतून निष्पन्न होत आहे. निवडणुकीमध्ये झालेल्या या काळाबाजाराच्या चर्चेमुळे सर्वसामान्य जनता अतिशय चिडलेली असून आपण यासाठीच यांना निवडून देतो का असा सवाल जनता करीत आहे. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, KARANJA LAD.